नमस्कार मित्रांनो, यंदाच्या गुढीपाडव्याचा मुहूर्त नेमका कधी आहे, गुढी उभारण्याची नेमकी वेळ, तिथी आणि महत्त्व जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याच्या ढाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलांचे तोरण, दारातील रांगोळ्या, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पाडवा साजरा केला जातो. गुढी उभारताना पहिला प्रश्न असतो तो पाडव्याचा मुहूर्त काय आहे. त्यामुळे यंदाच्या पाडव्याला गुढी केव्हा उभारायची हा विचार तुमच्याही मनात आला असेल तर काळजी करू नका. आज आपण यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त आणि तिथीबद्दल जाणून घेणार आहोत. गुढीपाडव्याची तिथी हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदय तिथीला महत्त्व असल्याचे यंदाचा गुढीपाडवा तिथीनुसार तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याचा मुहूर्त. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने हा पूर्ण दिवसच शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. आता पाडव्याच्या दिवसातील पाच महत्त्वाचे मुहूर्त जेव्हा तुम्ही गुढी उभारू शकतात हे मुहूर्त जाणून घ्या. ब्राह्म मुहूर्तावरती पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. संध्याकाळची वेळी संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपासून ते सातपर्यंत असेल आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. या मुहूर्तावर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशीचे पंचांग याप्रमाणे: सूर्योदय असेल सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी होईल तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी होईल. चंद्रोदय सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी होईल ते चंद्रास्त संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी होईल. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करण्याच्या गोष्टी याप्रमाणे: हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावर लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी मुहूर्तावर केले जाते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.